आता मनसेला महायुतीत घेऊन फायदा नाही, राज ठाकरेंची सगळा हवा निघून गेली आहे, रामदास आठवलेंचं रोखठोक वक्तव्य. लोकसभा निवडणुकीत मनसे प्रमुख rajthackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वासाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत मनसेने एकला चलोरेचा नारा दिला होता. मात्र मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. आता महापालिकेच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांकडून चाचपणी करण्यास सुरुवात झाली आहे. त्यातच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी rajthackeray आणि आमचे विचार मोठ्या प्रमाणावर एकसारखे आहेत, त्यांना सरकारसोबत ठेवण्यात आम्हाला नक्कीच रस आहे. महापालिकेच्या निवडणुकीत जिथे शक्य असेल तिथे त्यांना सोबत घेता आले तर आम्ही प्रयत्न करू, असं वक्तव्य केलं. त्यानंतर मनसे महायुतीत सहभागी होणार का या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. मात्र केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी ठाकरेंना डिवचलं आहे. रामदास आठवले म्हणाले की rajthackeray यांची हवा या निवडणुकीत गेली आहे, आमच्याशिवाय सरकार येणार नाही असे ते बोलले होते. त्यांच्या सभेला गर्दी होते पण त्यांच्या जागा निवडून येत नाहीत. rajthackeray युतीत येतील असे मला वाटत नाही, मी आहे तर त्यांची काय गरज आहे, असं म्हणत राज ठाकरेंवर त्यांनी निशाणा साधला आहे.
महायुतीसोबत असताना त्यांची काय आवश्यकता आहे? म्हणजे माझा रिपब्लिकन पक्ष आहे, त्यामुळं त्यांची महायुतीमध्ये आवश्यकता अजिबात नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. राज ठाकरेंची जी हवा आहे ती या निवडणुकीमध्ये गेलेली आहे, त्यामुळं rajthackeray यांनी एकशे त्रेचाळीस जागा तिथे लढले आणि माझ्याशिवाय सरकारच येणार नाही अशा स्वप्नामध्ये ते राहिले, पण त्यांचं स्वप्न भंग झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.